नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. खाली आढावा बैठक, रस्ते, पाणी, ड्रेनेज स्वच्छतेविषयी चर्चा. जिल्हा परिषदेत पोषण आहारातून आणला प्लास्टिकचा साप, दलित महासंघाचे आंदोलन. पलूसमध्ये अंगणवाडीतील आहारात मृत साप सापडल्याचा अनोखा निषेध. आणि एकतीस ऑगस्टपर्यंत मनपाकडून सर्व ओपन स्पेस स्वच्छ केले जाणार. केंद्र सरकारचे सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियान मनपा राबवणार.